ये क्या है?
नमस्कार मित्रांनो, आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज सोमवार आहे, सोमवार आहे त्यामुळे आपल्याला जायचं आहे पहिला भद्रेश्वर देवळात. आमच्या गावात भद्रेश्वर देवळ आहे, त्यात आपल्याला जायचं आहे महादेवाच्या मंदिरात. तिथनं आपल्याला जायचं दाताच्या दवाखान्यात, कारण दवाखान्यात काल फोन आला होता Cap तिकडे बसून जावा म्हणून. आणि माझ्यापेक्षा जास्त त्यातनी काळजी आहे असं मला वाटते, कारण
अच्छा, ठीक है.
त्यातनी पैशाची काळजी आहे, कारण पैसे द्यायचे राहिले,
बड़ा हरामी हो बेटा.
त्यामुळे आपण जाऊया. आज शेवटची Cap बसवून झाली की आपला विषय मिळतो आता दादा सगळा पण निवांत होती मग आज. चला जाऊया पहिला देवाला. गाडी झाल्या घाण, तर पुसून घेऊया गाडी. तुम्ही पण दर्शन करून घ्या इथनं. मंदिराचं काम करायचं चालू आहे, त्यामुळं आवाज येतो जास्त यायला आहे. कसं काम चालू आहे, मोठं होणार आहे मंदिर आपल्या गावातलं, काय विषय नाही त्यात. चला जाऊया दवाखान्यात आता.
तुमचा मित्र आहे नाही.
वाघाने घर बांधले बाग असलं वाणामध्ये.
हॉल.
टॉपचा विषय केलाय का?
किचन.
बर,
बेडरूम.
4 BHK केले काय? 3 BHK. टॉपचा विषय केलाय श्रीकांत भाई. वास्तुशांती किती तारखेला आहे? वास्तुशांती किती तारखेला?
27 तारीख.
27 तारखेला वास्तुशांती. तुम्ही पण या गावात आला तर इकडे. बाजूला तर कमानीत हात आलं की लगेच हाय घर लागते साईडला.
ती कॉमन केली आहे.
बाजार असते वडगावात आणि 100 मीटर अंतर राहिलेलं फक्त दवाखान्यात जायला. 100 मीटर फक्त अंतर राहिलेलं आणि त्याच तेवढ्यासाठी मला आता 1 किलोमीटर फिरून जायला लागले, कारण गर्दी लई आहे बाजार बाजार आहे म्हटल्यावर. तर निघाले फिरून.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
अहो थांबा की सांगतो, मग आता बसून एवढं सायलेंट का होत होती. विषय असा झालता की Cap बसवली की 10 मिनटं कापूस घालते तिथं, Cap बसवली तिथं, त्यामुळे आपल्याला कापूस काढायचा नाही 10 मिनटं. आणि 10 मिनटात खूप काय काय होतं तुम्हाला माहीत आहे. आणि कापूस घातल्यानंतर सांगितलं मला 10 मिनटं कापूस काढू नकोस आणि एक तास आणि एक तास काय खायचं नाही, काय प्यायचं नाही. त्यामुळे तिथनं जरा आजीला तंबाखू घ्यायची होती, ती तंबाखू घेतली. त्यात बाजारात गाडी लावायला जागा नाही, त्यामुळे बाहेर गाडी लावलेली आणि तिथनं गेला बाजारात तंबाखू घेतली आणि हातातून तशीच घेऊन निघाली. आणि कापूस घातलेला त्यामुळे असं तोबरा भरलेलं दिसाल तर लोकांना वाटत असेल देव काय खाऊन आलाय काय, तर लोकांचा आपण विचार करत नाही, त्यात काय विषय नाही. आणि घरी आल्या आल्या पहिला जेवलो आणि कालचं आपलं शूट होतं ते शूटचा एडिट करून टाकला व्हिडिओ सगळा आणि निवांत बसलो जरा. आणि आत्ता घेतला मोबाईल हातात, तर मगापासून जरा म्हटलं आराम करूया, कारण दाढ ते जरा दुःख त्रास करायला ती ह्याला, त्यामुळे म्हटलं आता मोबाईल जरा सांगा म्हटलं तुम्हाला मगापासून कुठं गायब होत होती. वातावरण झाले वांड, हे बघा कसं झाले वातावरण. असा पाहिजेच काय आपल्याला बघायला रोज. एक गोष्ट सांगायला राहिली मग ती म्हणजे आज झाला आपल्याला बिग लॉस, कारण आज शेवटची Cap होती आणि सगळं बिल क्लिअर करायचं होतं, त्यामुळे बिल काय क्लिअर केलं त्यात काही विषय नाही. फक्त सगळा खर्च आपला झाला ते झाला 35,000 टोटल. आणि आज एकदम दणका लागला 5,000 रुपयाचा शेवट राहिलेला, त्यामुळे ते पण भरून टाका म्हटलं, कारण एकदाच काय परत काय कटकट नको. आणि बाहेर लागणार होतं त्यात काय विषय नव्हता. पण आता निवांत झाले सगळं, दाताचे जरा ट्रीटमेंट विटमेंट सगळी व्यवस्थित झाल्या. फक्त आता ह्याला गॅरंटी नाही म्हणल्यात, कधी काय झालं सांगता येत नाही काय होईल. ही सगळ्या कॅपच आहेत, पुढचं सगळं आपल्याला खराब झालं होतं, त्यामुळे हे पुढच्या Cap बसल्या सगळ्या या. आणि या साईडची पण आज बसवली इथली Cap, आतल्या पण सगळ्या कॅपच आहेत. बऱ्यापैकी Cap आहेत सगळ्या, सगळ्या म्हणजे थोड्याफार, बाकीच्या आहेत चांगल्या दात आहेत. आणि दात किडायचं कारण म्हणजे लहान असताना खायला चॉकलेट, नुसतं चॉकलेट खायला दात त्यांनी काय घासायचं नाही, त्यामुळे दाताची पूर्ण वाट लागलेली.
क्या बात कर रहे हैं?
पण दहावी झाल्यावर करायचं म्हणजे दहावी झाल्यावर काय झालं नाही, पण आत्ता केले आणि एकदा केले तर चांगले झाले, त्यात काही विषय नाही. कारण दात नव्हतं तेव्हा सगळे तेव्हा हसायला कसं वाटायचं, पण आता हसायला भारी वाटते कारण दात दिसते चांगलं. बॉक्स बघा, आणि ह्यो बॉक्स, ह्योच बॉक्स तो आज सकाळीच भैयानं वाजवलेला आणि मला लागलं नाही, आणि भैयानं कसं वाजवलं काय माहीत. आता आपण ह्याला परत ट्राय करायला लागते वाजते काय, कारण का आपल्याला ह्यानं धोका दिला आहे, वाजला नाही काल, आज बघूया वाजते काय. ये अपने बस की बात नाही लाला, चालू होईन झाले, काय झालं याला कोणास ठाऊक. भैयाला चालू करायची ती, मी एवढ्या वेळ ट्राय केले तर मला चालूच होत नाही. आता याला काय फोडायला काय सांगा, विषय बंद करेल कायम. भैया लावल तर आपण बघायचं जमते का आपल्याला. काय करायलायस?
पाणी घालायला झाडात.
तर तुम्हाला परवा दाखवलेलं आपण झाड, ह्यानं झाडं केलं तेवढी मोठी. मला दाखवतो आता ह्या झाडाचं कलेक्शन कसं आहे. सगळी बारकी बारकी झाड लावले त्यांना, आत्ता रोपायला लावल्यात सगळी. त्याला पण ठेवल्यात काय काय बारकी बारकी झाड आहे सगळी. इथं पण आहेत थोडीफार, लिंबूच आहेत आणि कसली कसली आहेत? झाडं कुठली, नाव काय आहेत झाडांची?
ही ह्या टोमॅटोचं, ही ह्या हळदीचं, ही ह्या आंब्याचं, ही ह्या वरण्याचं, ही ह्यो वेला कुठला तर तो फुलांचा, आणि ही पण आहे वरण्याचं, ही पण तिचं आहे, आणि ही भेंडीचं, आणि ही ती गोकर्णी, आणि ही टोमॅटोचं, आणि ती हळदीचं, आणि ती वरण्याचं, आणि ती फुलाचं, जास्वंदी फुलाचं, आणि ही कांद्याचं, आणि ही पण ह्याचं वरण्याचं, आणि ही वांग्याचं, आणि ही पण टोमॅटोचं, आणि ही कांद्याचं, ही कोरफड, आणि ही गवारी.
कवा लागणार का याला सगळं?
लागले.
कुठं लागलं?
लागते की.
टोमॅटो लागलाय वाटतं. तुम्ही मस्त काय चालू करा आत्ताच झाडं बीड लावायला. निसर्गरम्य व्हा तुम्ही पण यासारखं. बघा वय किती आहे?
12.
12 वयात आणि काय काय गेले बघा यानं. एवढी झाड लावले तर आत्ताच. तुम्ही पण असं काय करा, झाड लावा, झाड जगवा, झाडे जगवा, पाणी काय काय म्हणतात, झाड लावा, झाडे जगवा. तर आजचा आपला ब्लॉग आपण इथे संपवतोय. आणि ब्लॉग आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल अजून पण तर सबस्क्राईब करून घ्या. आणि भेटूया लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चला आता थांबायचं नाही.